ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या मनसेच्या महामोर्चाला भाजपचं पाठबळ आहे हे काही लपून राहिलेलं नाही. त्याची चर्चा गेले काही दिवस होती, आज तर ते ठळकपणे पुढे आलंय. पुण्यात ज्या गाडीमधून मनसैनिक रवाना होत आहेत त्यातल्या एका गाडीमध्ये गाडीच्या वर भाजपचे आमदार महेश लांडगे यांचं नाव कोरलेलं आहे, स्टिकर आहे. लांडगे यांच्या पाहुण्यांची ही गाडी आहे, पाहूयात.
राज ठाकरे यांच्या मुंबईमध्ये होणाऱ्या महामोर्चाकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि राज ठाकरे हे हिंदुस्थान आहे, हा पाकिस्तान किंवा बांगलादेश नाही आणि पाकिस्तानी किंवा बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना हकलण्यासाठी म्हणून हा मोर्चा काढताना सांगितलेला आहे. आणि अर्थातच याच्यामध्ये सगळ्या इतर राजकीय पक्षांमध्ये देखील मोठी उत्सुकता आहे, विशेष म्हणजे भाजप, कारण भारतीय जनता पक्ष जे आहे तो सुद्धा राज ठाकरे यांचं कौतुक करताना दिसतोय आणि या मोर्चाला सुद्धा रसद भाजपची आहे अशी चर्चा आहे. पुण्यामध्ये बघा, ज्या काही गाड्यांमधून मनसैनिक रवाना होणार आहेत त्यामधली ही गाडी आहे आणि याच्यावरती आमदार पैलवान महेश दादा लांडगे असं लिहिलेलं आहे. महेश लांडगे भाजपशी जवळीक असलेले भाजपचे समर्थक आहेत आणि त्यामुळं त्यांच्या नातेवाईकाच्या गाडीतून मनसैनिक रवाना होत आहेत, ही मोठी बोलकी गोष्ट आहे. याच्या आधीही आशिष शेलार आणि राज ठाकरे यांच्यामध्ये बैठका झाल्यात, चर्चा झाल्यात, अशी सगळी बातमी होतीच. त्यामुळं हे एक वैशिष्ट्य असणार आहे की आजच्या मोर्चाला भाजपकडून सुद्धा रसद जी आहे ती पुरवली जाणार आहे. त्यामुळं राज ठाकरेंनी देखील आवाहन करताना म्हटलेलं आहे की या मोर्चामध्ये सगळे सहभागी व्हा, हा मोर्चा खुला आहे. त्यामुळं ही पण उत्सुकता आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा पाठीराखे असतील ते कशा पद्धतीनं या मोर्चाकडे बघतायत आणि त्यांची काय भूमिका राहणार आहे. त्याचं एक बोलकं उदाहरण आहे, महेश लांडगे यांच्या नातेवाईकांची गाडी आहे. अशा आता किती गाड्या आपल्याला नेमक्या माहीत नाही, परंतु अशा गाड्यांमधून मनसैनिक जे आहेत ते मुंबईला रवाना होताना आपल्याला दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटेसह अद्वैत मेहता, News18 Lokmat.
त्यामुळे.